नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही बेरोजगार तरुण आहेत अशा बेरोजगार तरुणांना स्वतःचा स्वयंरोजगार उभा करण्यासाठी विविध महामंडळाच्या माध्यमातून पंधरा लाख रुपयापर्यंत कर्ज दिल्या जातं. आता त्यामध्ये जे काही मराठा समाजातील बेरोजगार तरुण असतील या तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून दिलं जातं. त्यानंतर ओबीसी महामंडळामध्ये ज्या काही ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या जाती येत असतील त्या जातींसाठी ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून दिल्या जातं. त्यानंतर ज्या काही व्ही जे एन टी प्रवर्गात जाती येत असतील त्या जातींना वसंतराव नाईक भटक्या जमाती विकास महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून दिलं जातं. आणि त्यामध्ये ही जी काही कर्ज प्रक्रिया आहे तर ही अगदी सोपी कर्ज प्रक्रिया आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो, काही ऑफलाईन पद्धतीने करावा लागतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाच्या योजनेच्या माध्यमातून जे काही कर्ज दिल्या जातात त्या कर्जाबद्दलची माहिती सविस्तर आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये पंचवीस टक्के बीज भांडवल कर्ज योजना, त्यानंतर एक लाख रुपये थेट कर्ज योजना, त्यानंतर वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना आणि गट कर्ज व्याज परतावा योजना अशा या चार योजनांच्या माध्यमातून वसंतराव नाईक भटक्या जमाती विमुक्त जाती विकास महामंडळाच्या माध्यमातून हे कर्ज मिळत असतं. आता यामध्ये हे कर्ज कसं मिळवायचं, या कर्जासाठी आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागणार, कागदपत्र आणल्याच्या नंतर यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा अशी सविस्तर माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर तत्पूर्वी आपण काय करणार आहोत की यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, कारण कागदपत्र काढायला आपला बराच वेळ जात असतो आणि त्यासाठी जी काही महत्त्वाची कागदपत्र असतात तर ही कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. कारण मित्रांनो, आपल्याला नुसतं कागदपत्र ऐकून चालणार नाही, तर यासाठी अर्ज कसा करायचा आणि अर्ज केल्याच्या नंतर हे कर्ज कसं मिळवायचं आणि कर्ज मिळाल्याच्या नंतर याचा व्याज परतावा सुद्धा कसा मिळवायचा अशी सगळी माहिती आपल्याला या चॅनलमधून मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती कळणं सुद्धा गरजेचं आहे. तर चला, यासाठी आपल्याला कागदपत्र कोणती लागतात ते अगोदर बघूया.
तर मित्रांनो, आपण वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना याबद्दल सविस्तर माहिती आज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सर्व माहिती लक्षात येणंसुद्धा गरजेचं आहे. कारण हे कर्ज पंधरा लाख रुपयापर्यंत मिळतं आणि यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्याज लागत नाही, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत सर्व माहिती समजून घ्या. तर आता योजनेचा तपशील असा आहे की शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळ ही योजना राबवत असतं. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची मर्यादा ही पंधरा लाख रुपयापर्यंत आहे. उमेदवाराने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास हप्ता भरल्यानंतर त्यातील व्याजाची रक्कम बारा टक्केच्या मर्यादेत त्याचा आधार लिंक बँक खात्यात दरमहा महामंडळातर्फे जमा करण्यात येईल. सदर योजना पूर्णपणे संगणकीकृत असून म्हणजे ऑनलाईन पद्धतीची आहे. सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली पी एफ एम एस अथवा तत्सम संगणक प्रणालीद्वारे राबविण्यात येईल. महामंडळ केवळ बँकेने वेळेत वसूल केलेले योग्य व्याज रक्कम अदा करेल, याऐवजी इतर कोणतेही चार्जेस फीस अदा करणार नाही. म्हणजे जे काही बँका आपल्याला कर्ज लावते ते फक्त कर्जच दिल्या, व्याज त्याचं दिल्या जाणार आहे. कुटुंबातील एकावेळी एकाच सदस्याला कर्ज योजनेचा लाभ घेता येईल. महामंडळाच्या संगणक प्रणालीवर नाव नोंदणी अरि अनिवार्य आहे आणि त्याची ही वेबसाईट आहे. यावर जाऊन आपल्याला सविस्तरपणे अर्ज करावा लागेल. अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला मंजुरी मिळेल आणि मग कर्ज घेतल्यावर मग आपल्याला जो काही व्याज परतावा आहे तो मिळत असतो. कर्ज परतफेडीचा कालावधी बँक निकषानुसार आहे. अर्जदाराने महामंडळाकडून सशस्त्र सशर्त पात्रता प्रमाणपत्र म्हणजे एल वाय प्राप्त झाल्यानंतरच बँकेकडून कर्ज प्रकरण मंजूर करून घ्यावे लागेल. अर्जदाराने मध्येच नियमित कर्ज परतफेड नाही केली तर व्याज परतावा दिला जाणार नाही. म्हणजे आपण जर अर्ध कर्ज भरलं आणि अर्ध भरलंच नाही तर आपल्याला पुढील व्याज परतावा मिळत नसतो. अर्जदाराची कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाची मर्यादा शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या नॉन क्रिमिलेयरच्या मर्यादेत असावी. आता सध्याच्या घडीला ही मर्यादा आठ लाख रुपयापर्यंत आहे. म्हणजे आठ लाखाच्या आतले जे काही बेरोजगार तरुण असतील ते या माध्यमातून कर्ज घेऊ शकतात. आता यामध्ये जी काय अर्जदाराची पात्रता आहे तर त्यामध्ये लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. लाभार्थी हा विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील असावा. अर्जदार कोणत्याही बँकेचा, महामंडळाचा किंवा वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा.
कुटुंबातील एकाच व्यक्तीस एकाच योजनेचा लाभ घेता येईल. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की अर्जदारासोबत कागदपत्र कोणकोणती असणं गरजेचं आहे अर्ज करते वेळेस. तर शाळा सोडल्याचा दाखला, वयाचा पुरावा म्हणजेच वय मर्यादा अठरा ते पन्नास वर्षे असावी, सक्षम अधिकाऱ्याने दिलेला जातीचा दाखला आणि महत्त्वाची गोष्ट शाळा सोडल्याचा दाखला हा ओरिजिनल प्रत पाहिजे म्हणजे मूळ प्रत. त्यानंतर आहे सक्षम अधिकाऱ्याने दिलेला उत्पन्नाचा दाखला म्हणजे तहसील कार्यालयाचा. त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स, मग या जागेवर तुम्हाला बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असली तीसुद्धा चालते. आधार कार्डची झेरॉक्स, नागरिकत्व रहिवासी दाखला म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट हे आपल्याला तहसील कार्यालयातून काढता येतं. त्यानंतर व्यवसायाचे दरपत्रक, तुम्हाला जो काही व्यवसाय करायचा असेल त्या व्यवसायाचं कोटेशन ते पण सोबत पाहिजे. वाहन संदर्भात असल्यास लायसन्सचा परवाना. आता ज्यांना एखादं वाहन घ्यायचं असेल, ट्रॅक्टर असेल किंवा एखादे मोठं वाहन असेल तर त्या वाहनाचा परवानासुद्धा म्हणजे चालवण्याचा असणं गरजेचं आहे त्या बेरोजगार तरुणाकडं. महिला अर्जदार यांचे लग्न झाले असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र अथवा माहेरच्या व सासरच्या नावातील बदलाचे ॲफिडेविट जोडावे. आता एखाद्या महिलेच्या नावानं जर हे कर्ज घ्यायचं असेल, तिचं लग्न झालेलं आहे, तर अशा वेळेस विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा ॲप नाव बदलाचे ॲफिडेविट म्हणजे जे राजपत्र असतं ज्याला आपण गॅझेट असं म्हणतो, तर ते गॅझेटसुद्धा लागणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की यामध्ये जे काही व्ही जे एन टीमध्ये V J A, V J B, V J C आणि व्ही जे डी या सर्वांना लाभ मिळवता येतो. आता इतरांनासुद्धा जी काही कागदपत्र लागणार आहेत त्याबद्दलचे व्हिडिओ आपण यापुढे आणणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही कागदपत्र आपल्याला आपल्या जवळ असणं गरजेचं आहे आणि कागदपत्र जवळ असल्याशिवाय आपल्याला यासाठी अर्ज करता येत नाही, कारण ही कागदपत्र आपल्याला पोर्टलवर अपलोड सुद्धा करावी लागतात. आणि त्यासाठी जी काही वेबसाईट आहे तर वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तरपणे अर्ज भरू शकतो. आणि जर आपल्याला अर्ज भरता आला नसेल तर नक्कीच आपण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, पण कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अर्ज भरता आला का नाही, नसेल तर कमेंट करून सांगा, त्यासाठी सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ आणूया. धन्यवाद.